सन मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजेच Constable Manju. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी जागा निर्माण केली. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडतात. त्यासोबतच या मालिकेत असलेली सत्या आणि मंजूची जोडी प्रेक्षकांच्या खास पसंतीस उतरते. या मालिकेत सत्या आणि मंजूची मैत्री प्रेक्षकांना खूप आवडते आणि आता हळूहळू या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होताना देखील दिसून येत आहे. त्यांच्या या मैत्रीतून हळूहळू प्रेमाचं नातं सुरू होण्याची चाहूल लागलेली असतानाच आता मंजूच्या एका फोटोमुळे चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. या फोटोत मंजूच्या घरी कोणीतरी येणार असं दिसून येत आहे. या फोटोमुळे प्रेक्षकांना जेवढा आनंद झालाय तेवढंच मालिकेत सध्या सुरू असलेल्या ट्रॅकमुळे ते गोंधळात देखील पडले आहेत. या फोटोमुळे प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. काहींना असं वाटतंय की हे मंजू किंवा सत्याचं स्वप्न असू शकतं, तर काहींचं असं म्हणणं आहे की लवकरच या मालिकेत काही महिन्यांचा लीप घेतला जाऊ शकतो. परंतु मालिकेत नक्की काय नवीन वळण येणार याबद्दल स्पष्ट माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. तरीही या फोटोमुळे आणि या बातमीमुळे प्रेक्षकांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण झाला आहे आणि खरोखर मालिकेत असं काहीतरी व्हावं अशी इच्छा देखील अनेक चाहत्यांनी व्यक्त केली आहे. आता यापुढे मालिकेत मंजू आणि सत्याचं नातं कोणतं नवीन वळण घेणार हे पाहणं नक्कीच रोमांचकारी ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मंजूच्या या फोटो मागे नक्की काय गुपित दडलंय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.